सर, कल राहुल गांधी का बयान आया मणिपुर को लेके कि ये जो मणिपुर का पैटर्न है, ये BJP, आरएसएस इनके मतलब Politics का नतीजा है.
अगर ये Politics का नतीजा नहीं होता तो प्रधानमंत्री जी लक्षद्वीप में जा सकते, एक सीट का हिसाब करने के लिए लक्षद्वीप में जा सकते, लेकिन अब तक डेढ़ साल हो गया, प्रधानमंत्री मणिपुर नहीं जा सकते. राहुल गांधी मणिपुर पहुंच गए, हाँ, और भी विपक्ष के नेता मणिपुर पहुंच गए, वहाँ के लोगों से बातचीत जाकर करते हैं, वहाँ की वेदना समझ लेते हैं. लेकिन हमारे देश के प्रधानमंत्री लक्षद्वीप जाकर बैठते हैं समुद्र तट पर, हाँ, और वहाँ बैठकर मालदीव के साथ झगड़ा करते हैं. लेकिन मणिपुर में जो चाइना के लोग घुस गए हैं उनसे पंगा लेने की हिम्मत BJP और आरएसएस में नहीं है. तो राहुल गांधी जी ने गलत क्या बोला है? राजनीति तो है ना, कौन सी राजनीति है ये? राजनीति देश हित की नहीं है, राष्ट्र हित की नहीं है. ये राजनीति सिर्फ भारतीय जनता पार्टी की चुनाव की राजनीति है. बोलिए.
सर, अ, राम मंदिराच्या मुद्द्यावरून फडणवीसांनी पुन्हा एकदा लक्ष्य केले Uddhav Thackeray ंना.
बघा, राम मंदिर हा विषय जर फडणवीसांना लक्ष्य करण्याचा वाटत असेल महाराष्ट्रात शिवसेनेला, तर मला असं वाटतं फडणवीस यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षातला राम मंदिर लढ्याचा इतिहास समजून घ्यावा. फडणवीस यांनी आधी स्वतःची खुर्ची सांभाळावी. ज्या पद्धतीनं त्यांना अपमानित करून अर्धवट उपमुख्यमंत्री केलेला आहे ना, त्याच्यावर त्यांनी पाहावं. मी जे म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये एक फुल दोन डाऊटफुल यांचं सरकार सुरू आहे, बरं का? आणि हे जे एक फुल आहेत ते सुद्धा राहणार नाहीत आणि दोन डाऊटफुल उपमुख्यमंत्री आहेत. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा पूर्ण नाही आहेत, त्यासुद्धा वाटेकरी आहेत. त्यांनी त्याच्यावर बोलावं. राम मंदिराच्या संदर्भात शिवसेनेचं योगदान काय आहे हे या जगातला प्रत्येक हिंदू जाणतो. तेव्हा देवेंद्र फडणवीस नव्हते, गोधडीमध्ये होते, सगळे गोधडीमध्ये रांगत होते. काय काय सांगतायत ते राम मंदिरावर? आणि तुम्ही काय प्रश्न विचारता राम मंदिरावर आम्हाला? त्यांना विचारा प्रश्न, तुम्ही कुठे होतात म्हणून. डरपोक पळून गेले हे लोक, मैदान सोडून पळून जाणाऱ्या लोकांनी, अयोध्येच्या मैदानातून पळून जाणाऱ्या लोकांनी, या पळपुट्यांनी शिवसेनेच्या राम मंदिरातील योगदानावरती प्रश्न विचारावे, ही संघनीती आहे.
स्वतःची नामर्दानगी लपवायची आणि दुसऱ्याच्या शौर्यावरती बोट दाखवायचं, बरं का? हा हा रामाचा अपमान करतायत ते.
सर, देवेंद्र
सर, देवेंद्र
बा बोलिये काय?
फडणवीस का बयान राम मंदिर को लेके, आप कह रहे हैं।
सर, मातोश्री मातोश्री बाहेर मोठा कांड करण्याची शक्यता आहे असा महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला फोन आला. मुंबई ते गुजरात या ट्रेनमध्ये चार अज्ञात मुस्लिम तरुण होते, यांचं स- संभाषण.
मी बघा, हे जे आहे कोणते तरुण होते, काय होते हे मला माहिती आहे, आमच्याकडे माहिती सगळी आहे. राम मंदिर ओढून द्यायची धमकी देणारे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते होते, त्यांनी मुसलम मुसलमान नावं घेतली होती आणि राम मंदिर ओढून घ्यायची धमकी देत होते. या देशामध्ये लोकसभा निवडणुकीआधी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून, बरं का, अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून निवडणुका जिंकायच्या किंवा निवडणुकांना सामोरं जायचं, हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे.
सर, पण ठाकरे कुटुंबाची सुरक्षा.
तो यूपी कांग्रेस जो है वो अयोध्या के।
ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे. महाराष्ट्रामध्ये जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही, ते सुडानं पेटलेलं सरकार आहे. ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे. ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबाचं संरक्षण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.